किती दिवस असं चालणार? शेतकरी कर्ज काढतो, मेहनत करतो आणि शेवटी पाऊस सगळं घेऊन जातो. प्रशासन फक्त पंचनाम्याच्या नावाखाली फोटो काढतं, पण भरपाईचा फोटो कधी दिसणार? हा न्याय आहे का अन्याय? कर्ज, अवकाळी आणि सरकारी उदासीनता या तीनही आघाड्यावर शेतकरी रोज हरतोय. भंडारा जिल्ह्याच्या साकोली तालुक्यातील ईश्वर ब्राह्मणकर या शेतकऱ्यांचं 3.5 एकरचं धान पीक अवकाळी पावसानं पूर्णतः उद्ध्वस्त झालंय. कापणीस तयार असलेलं धान पावसात भिजून फुटलंय. कोंब आल्यानं पिकांची गुणवत्ता आणि किंमत दोन्ही कोसळल्या. आता या पिकाला बाजारात भाव नाही आणि बँकेचं कर्ज फेडायचा आधार नाही. कर्ज काढलं, शेती केली आणि पावसानं सगळं संपवलं. हे शब्द आहेत ईश्वर ब्राह्मणकर यांचे. आवाज थरथरतोय, डोळ्यात पाणी आहे आणि मनात हताशपणा. त्यांच्यासारख्या हजारो शेतकऱ्यांचं हेच वास्तव्य. शासनाच्या कागदावर स्मार्ट शेती, पण प्रत्यक्षात स्मार्ट दुर्लक्ष. प्रत्येक वर्षी अवकाळी पावसानं शेतकरी उद्ध्वस्त होतो. प्रशासन पंचनाम्यांचं आश्वासन देतं, पण तेवढ्यावर शेतकऱ्यांचं आयुष्य उभं राहतं का? शेतकरी कधीपर्यंत या आश्वासनाच्या भुलभुलैयात अडकून राहणार? कर्ज घेतलेलं पीक गेलं आणि आता परतफेडीचं ओझं डोक्यावर. हा शेतकरी जगतोय की फक्त संघर्ष करतोय? ईश्वर ब्राह्मणकर यांचं स्वप्न होतं या हंगामात कर्ज फेडून घराला थोडा दिलासा द्यायचा, पण आता त्या स्वप्नांवर पावसानं पाणी फेरलंय. धान फुटलं, पिकाची किंमत शून्य आणि पुढचा हंगामही संकटात. शासनानं तात्काळ नुकसान भरपाई द्यावी. पंचनामे फक्त कागदावर नाही तर कृतीत उतरावे, हीच शेतकऱ्यांची मागणी आहे आणि हा आमचा आवाज आहे. सरकारने फक्त घोषणा नव्हे तर कृती दाखवली पाहिजे. शेतकऱ्याला आधार हवा, फक्त फोटो नाही तर खरा हातभार हवा. आमचं मत स्पष्ट आहे, शेतकरी हा देशाचा अन्नदाता आहे आणि त्यांच्या अश्रूंनी शासनाचं मन हललं नाही तर मग संवेदनशीलता कुठे गेली? तुमचं काय मत आहे? सरकार खरंच शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे का फक्त भाषणात? खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. शेतकऱ्याला न्याय हवा. Garja Maharashtra 24 News करिता आकाश नंदा कवळी, भंडारा.
नमस्कार, मी राजेंद्र चोटे, भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यामधील साखरा या गावात मी या माझ्या सहकाऱ्यांच्या शेतामध्ये उभा आहे. आपण बघू शकता की 25 तारखेपासून जो अवकाळी पाऊस पडलेला आहे त्या पावसामुळे शेतकऱ्याचे किती मोठं नुकसान झालेलं आहे. त्याच्यात उदाहरण म्हणजे आम्ही ह्या शेतावर येऊन हे सर्व चौकशी करत आहे. परंतु आमच्या शेतामध्ये जे तलाठी आले, जे ग्रामसेवक आले, जे जे सामान्य प्रशासनाचे लोक आले, ते फक्त शेतावर येऊन त्यांनी फक्त कोऱ्या कागदावर नाव, गाव, वस्तू आणि जे प्रकारे लिहिला तेच प्रकारे केलेलं आहे. पण अजून कुठल्याही प्रकारचे आश्वासन अजून शेतकऱ्याला मिळालेलं नाही की बाबा तुम्हाला हेक्टरी 50 ते 60 हजार मिळेल. आणि खऱ्या अर्थानं आपण बघू शकतो की सुरुवातीपासूनचा जो खर्च आहे शेतकऱ्याला, एक सामान्य शेतकऱ्यापासून तर तो 10 ते 15 किंवा 20 एकरचा शेतकरी असेल, कमीत कमी एका एकराला 20 ते 25 हजार रुपये खर्च येतो. परंतु तोही जर करता आमचा खर्च आता ते तोंडावर आलेला धान किंवा घास म्हणू शकतो आपण, तो वाया गेलेला आहे. कमीत कमी मी सामान्य